सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी, तर आता ताडपत्री मोफत योजना दोन हजार सव्वीस आणि सत्तावीसकरिता सुरू झालेली आहे. तर ताडपत्री योजनेसाठी मोबाईलमधून तुम्ही कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे, लवकर फॉर्म भरा, आजच अर्ज करा आणि ताडपत्री घ्या. यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, कोणत्या जिल्ह्यात योजना सुरू झालेल्या आहेत, कशा पद्धतीने व कोणकोणते कागदपत्रे इथे लागणार आहे हे आपण इथं पाहणार आहे. tadpatri yojana यामध्ये दोन हजार सव्वीस आणि सत्तावीसचा समावेश आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक साठव, पावसापासून संरक्षण, कांदा असेल, सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, गहू, ज्वारी, हरभरा ताडपत्री हवी असेल तर अशा शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. तर आता अर्ज कसा करायचा आहे, कोण यामध्ये पात्र आहेत, को कशा पद्धतीने संपूर्ण माहिती पाहणार आहे. ही योजना राज्य शासन कृषी विभागामार्फत राबवली जाते. शेतकऱ्यांचे पीक जे काही पावसापासून सुरक्षित ठेवणे जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. मळणी असेल, साठवून ठेवणारे जे काही पिकं असतील तर त्याचं नुकसान कमी करणे, लहान व मध्यम शेतकऱ्यांना हे ताडपत्री दिले जाते. तर यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये ऐंशी ते नव्वद टक्केपर्यंत अनुदान तुम्हाला इथं दिले जाते. तर आता यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर सर्वप्रथम आपण इथं पाहणार आहे कोणाला फायदा इथं होणार आहे. यामध्ये अल्पभूधारक शेतकरी असेल, लहान शेतकरी असेल, यामध्ये कांदा असेल, सोयाबीन, कापूस, तूर उत्पादक जे काही शेतकरी बांधव आहेत, नैसर्गिक आपत्तीग्रस्त भागातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. तर आता हे जे tadpatri yojana आहे, तर आता यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या नावाने इथं राबवली जाते. तर आता यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र यामध्ये तुम्हाला आधार कार्ड, सातबारा आणि आठ देखील इथं लागणार आहे. काय लागणार आहे? सातबारा आठ, बँकेचं पासबुक, मोबाईल नंबर, फोटो जे की इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे, ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर. तर आता या जिल्ह्यांमध्ये अर्ज देखील सुरू झालेले आहे. तर tadpatri मोफत योजना दोन हजार सव्वीस आणि सत्तावीसकरिता सुरू झालेले जे काही जिल्हे आहे, आता यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड आणि भंडारा, तर हे पाच जिल्ह्यांमध्ये जे काही अर्ज इथं सुरू झालेले आहे. यानंतर इथं आपलं बुलढाणा, चंद्रपूर, धाराशिव, उस्मानाबाद, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, तर या जिल्ह्यांमध्ये अर्ज इथं काय झालेलं आहे, सुरू झालेले आहे. तर आता जर तुम्हाला योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर लगेच अर्ज करा. नंदुरबार झाल्याच्या नंतर आपल्या इथे नाशिक, परभणी, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर झाल्याच्या नंतर इथे आपलं पालघर. तर आता यामध्ये चौतीस जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. यामध्ये किती जिल्हे आहेत? चौतीस जिल्ह्यांमध्ये अर्ज इथं सुरू. तर आता सर्व जिल्ह्यात एकाच तारखेला अर्ज सुरू होत नसतात, या काही वेगवेगळ्या स्वरूपामध्ये, काही या महिन्यांमध्ये, काही पुढच्या महिन्यांमध्ये. आता हा जो काही प्रमाणामध्ये निधी देखील तुम्हाला इथं दिला जातो. ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे तर हा आपण इथं पाहणार आहे. तर आता मोबाईल स्क्रीनवरती तुम्हाला सर्वप्रथम तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. कृषी विभाग वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. ताडपत्री मोफत योजना दोन हजार सव्वीस आणि सत्तावीस असं या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही जर नवीन नोंदणी केलेली असेल तर नवीन नोंदणीमध्ये काहीच नाही, तुमचा तुम्हाला तुमचं नाव, गाव, पत्ता, संपूर्ण माहिती, बेसिक माहिती भरायची आहे. नसेल तर लॉग इन नंबरवरती तुम्हाला आधार नंबर टाकून लॉग इन करता येणार आहे. तर वैयक्तिक माहिती भरायची आहे, कागदपत्र अपलोड करायचं आहे आणि अर्ज सबमिट करायचा आहे. यानंतर जे ते आपलं ताडपत्री कधी, कशी व कधी मिळते, तर यामध्ये अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला दिले जाते. तालुका कृषी कार्यालयामध्ये माहिती तुम्हाला मिळून जाते. काही ठिकाणी थेट वितरित होते, तर काही ठिकाणी एस एम एसद्वारे सुद्धा तुम्हाला कळवण्यात येते की तुमचा यादीमध्ये नंबर आलेला आहे. तर आता यामध्ये ताडपत्रीची जी काही साईज आहे बारा बाय अठरा अशा पद्धतीने तुम्हाला साईजमध्ये, आता यामध्ये कमी जास्ती साईज राहते, ते तुम्हाला तुमच्या क्षेत्रानुसार इथं दिले जाते. तर मोफत जे काही ताडपत्री योजना आहे कोणाला लाभ इथं मिळणार नाही. तर आता यामध्ये जे काही शेतकरी नसलेले व्यक्ती, ज्या शेतकऱ्यांच्या नावावर जमीन वगैरे नाही आहे त्यांना लाभ मिळणार नाही. ज्यांच्या नावावर सातबारा उतारा बी नाही, काहीच नाही आहे, तर अशांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. शासकीय कोणी कर्मचारी असेल, निवृत्तीवेतन शासकीय कर्मचारी असेल तर यामध्ये तुम्ही अपात्र ठरू शकता. यानंतर आधी जर या ताडपत्री योजनेचा जर लाभ घेतलेला असेल किंवा अनुदान घेतलेलं असेल तर पुन्हा तुम्हाला अर्ज करता येणार नाही आहे. एका कुटुंबामध्ये एकापेक्षा जास्त अर्ज केल्यास तुमचा अर्ज इथं नाकारला जाऊ शकतो. भाडेकरू शेतकरी यांच्या नावावर शेतजमीन नाही आहे व ब करारनामासुद्धा दिलेला नाही तर अशांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. अर्ज करताना खोटी माहिती दिल्यास तुमचे जे काही कागदपत्र आहे त्याचप्रमाणे अर्ज इथं नाकारला नाकारणार आहे. आधार कार्ड, बँक बँक पासबुकची आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. एकाच व्यक्तीने दोन अर्ज केल्यास किंवा त्यापेक्षा अर्ज जास्ती केल्यास तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. अर्जाची तारीख संपल्यानंतर अर्ज स्वीकारला जात नाही. आता यासाठी तुम्हाला महाडीबीटीवरून सुद्धा अर्ज करता येणार आहे स्टेप बाय स्टेप. mahadbt पोर्टलवरती तुम्ही mahadbt dot Maharashtra dot G O V dot in या ऑफिशियल पेजवरती यायचं आहे. आता नवीन वापरकर्ता नवीन रजिस्ट्रेशन इथं करायचं आहे. तर आता जे की ज्यांच्याकडे फार्मर I D card असेल तर ते फार्मर I D card टाकून त्याचा नंबर टाकून त्याला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती टाकून ते O T P direct log in करू शकता तुम्ही. लॉग इन केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचं किंवा तुम्ही युजर नेम पासवर्डच्या देखील माध्यमातून तुम्ही लॉग इन करू शकता. तर तुमची प्रोफाईल ऑलरेडी इथं कंप्लीट होऊन येऊन जाईल ज्यांनी कोणी फार्मर I डीच्या माध्यमातून लॉग इन केलेलं आहे.
त्यानंतर आपली जी काही बेसिक माहिती भरायची राहते. त्यानंतर जे आहे योजना तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. काय आहे योजना सिलेक्ट करायची आहे. डॅशबोर्डवरती गेल्याच्यानंतर तुम्हाला ॲग्रिकल्चर फार्मर सर्च जे की योजनावरती सिलेक्ट करा. mofat tadpatri yojana या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर आपली आता जी काही फार्मर I डीच्या माध्यमातून सर्व इन्फॉर्मेशन इथं ॲटोमॅटिकली फिल येते. तुमचं नाव, सातबारा, पिकाचा तपशील, मोबाईल नंबर हे संपूर्ण माहिती भरून येते. तर आता यामध्ये तुमची निवड झाल्याच्यानंतर तुम्हाला आधार कार्ड, बँकेचं पासबुक, सातबारा, फोटो, डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायची राहते. तर आता तुमचा अर्ज सबमिट करा. त्यानंतर अर्ज सबमिट केल्याच्यानंतर तुम्हाला एक पावती मिळेल. ते पावती तुम्हाला सांभाळून ठेवायची आहे. अर्ज पडताळणी झाल्याच्यानंतर तुम्हाला एस एम एसद्वारे सुद्धा कळवण्यात येते की तुमचा नंबर इथे लागलेला आहे. लागल्याच्यानंतर तुम्हाला अनुदान स्वरूपात किंवा ताडपत्री इथं दिल्या जाते. तर अशाच प्रकारचे अपडेट्स या संदर्भात लाईव्ह व्हिडिओ आपण फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे लवकरच आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करू. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.